जय शिवराय मित्रांनो, समर्थ अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आता आपली मुंबईची एक्झाम जवळ येते, ठीक आहे. मुंबईच्या परीक्षेसाठी आपल्याला जे काय आवश्यक आहे ते मी आपल्या चॅनलवर टाकत राहतोय. सो तुम्ही जोरदार अभ्यास करा, ठीक आहे. आता मी बाकीचं काय बोलत बसत नाही. समर्थ अकॅडमीमध्ये तुमचं स्वागत आहे. आता सुरुवात करतो लगेच. राष्ट्रीय महिला आयोग आयोग स्थापना एकतीस जानेवारी एकोणीशे ब्याण्णव. मुख्यालय कुठे आहे? दिल्लीला आहे. नवव्या अध्यक्ष सध्या कोण आहेत? विजया रहाटकर. म्हणजे राष्ट्रीय महिला आयोगाच्या नवव्या सध्याच्या अध्यक्ष कोण आहेत? विजया रहाटकर. पहिल्या अध्यक्ष कोण होत्या? जयंती पटनायक. बघा, पहिल्या जयंती पट्टनायक आणि सध्या विजया रहाटकर. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग, त्याचं कलम आहे तीनशे अडतीस राज्यघटनेतलं. स्थापना कधी? एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चार. एकोणीस फेब्रुवारी म्हणतोय, चौदा फेब्रुवारी नाही, एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चार. अध्यक्ष किशोर मकवाना. म्हणजे राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? किशोर मकवाना. आता बघा, एकोणीशे अठ्याहत्तर मध्ये अनुसूचित जाती आणि जमाती आयोग एकत्र होता. तो ऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार तीन न काय केलं? राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग आणि राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोग असं वेगवेगळं केलं. बघा, अं, लष्कर प्रमुख कोण आहेत? उपेंद्र द्विवेदी. कितवे आहेत? तिसावे. नौदल प्रमुख कोण आहेत? दिनेश कुमार त्रिपाठी, सव्वीसावे. हवाई दल प्रमुख कोण आहेत? अमरप्रीत सिंग, अठ्ठावीसावे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी. आता बघा, हे आंतरराष्ट्रीय नाणेनिधी बघायच्या अगोदर आंतरराष्ट्रीय नाणेनिधी बघायच्या अगोदर ह्या तीन नीट नियुक्त्या लक्षात घ्या. लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी तिसावे, नौदल प्रमुख दिनेश कुमार त्रिपाठी सव्वीसावे, हवाई दल प्रमुख अमरप्रीत सिंग अठ्ठावीसावे. पुढे आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच I M F, International Monetary Fund च्या व्यवस्थापकीय संचालक क्रिस्टलिना जॉर्जिवा आहेत. कोण आहेत? क्रिस्टलिना जॉर्जिवा. आता I am F म्हणजे आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, त्याची स्थापना कधी आहे? सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीस. मुख्यालय कुठे आहे? वॉशिंग्टन डीसी. आता रतन नवल टाटा. आता हे आदरणीय व्यक्तिमत्व आहे, सन्माननीय व्यक्तिमत्व आहे. म्हणजे रतन टाटा साहेब बघा आता, जन्म अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे सदतीस ला मुंबईमध्ये. मृत्यू कधी आहे? नऊ ऑक्टोबर दोन हजार चार. आता इथे चुकलंय, नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस मुंबईमध्ये. दो आता ह्याच्यावरती प्रश्न येईल बघा, दोन हजार असं मी म्हणत नाही ह्याच्यावरतीच येईल, पण शक्यता एक आपली. दोन हजार रतन नवल टाटा, दोन हजार रतन साहेबांना, टाटा साहेबांना दोन हजार साली पद्मभूषण, दोन हजार आठ साली पद्मविभूषण, दोन हजार सहा साली महाराष्ट्र भूषण आणि दोन हजार तेवीसचा उद्योगरत्न महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. आता पुढे बघा, ग्रँड स्लॅम स्पर्धा बघा, ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार चोवीस. आता याचा कालावधी काय बघायचं नाही. आवृत्ती किती? एकशे बारावी. ठिकाण कुठे? Melbourne, Australia. आता ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार चोवीस चे पुरुष एकेरी विजेता कोण आहे? यानिक सिनर, इटलीचे आहेत. महिला एकेरीच्या विजेत्या कोण आहेत? आर्यना सबालेन्का मॅडम, बेलारूसचे आहेत. कुठल्या? बेलारूस. बघा, फ्रेंच ओपन दोन हजार चोवीस. आता डायरेक्ट बघा, आवृत्ती एकशे तेवीस, ठिकाण पॅरिस, फ्रान्स.
पुरुष एकेरीचे विजेते कोण आहेत? कार्लोस अल्कराज आणि महिला एकेरी इगा स्वियाटेक पोलंडचे आहेत. आता विम्बल्डन ओपन दोन हजार चोवीस कालावधी बघा, कालावधी नाही बघायचं आपल्याला, आवृत्ती एकशे सदतीसावी, ठिकाण विम्बल्डन, लंडन, इंग्लंड. आता विम्बल्डन ओपनचे पुरुष एकेरीचे विजेते कोण आहेत? कार्लोस अल्कराज आणि महिला एकेरीचे बारबोरा क्रोचिकोवा, चेक प्रजासत्ताकचे. नंतर अमेरिकन ओपन दोन हजार चोवीस कालावधी सव्वीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस, एकशे चव्वेचाळीसावी आवृत्ती, ठिकाण आहे न्यूयॉर्क, अमेरिका. आता अमेरिकन ओपनचे पुरुष एकेरीचे विजेते कोण आहेत? यानिक सिनर, इटली. महिला एकेरीच्या आर्यना साबालेन्का, बेलारूस. आता बघा ग्रँड स्लॅम स्पर्धांमध्ये ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार चोवीस चे विजेते कोण आहेत? पुरुष एकेरी यानिक सिनर, इटली आणि महिला एकेरी आर्यना साबालेन्का. आता ऑस्ट्रेलियन ओपन आणि अमेरिकन ओपन विजेते सेम आहेत. पुरुष एकेरी यानिक सिनर, इटली, महिला एकेरी आर्यना साबालेन्का, बेलारूस. म्हणजे ऑस्ट्रेलियन ओपन आणि अमेरिकन ओपन पुरुष एकेरी महिला एकेरी लोक सेम आहेत. इथं फ्रेंच ओपन मध्ये बघा पुरुष एकेरी कार्लोस अल्कराज, स्पेन. मग तसंच बघा विम्बल्डन ओपन मध्ये पुरुष एकेरी कार्लोस अल्कराज, स्पेन, पण फ्रेंच ओपन मध्ये महिला एकेरी इगा स्वियाटेक पोलंडच्या मॅडम आहेत बघा. आणि इकडं महिला एकेरीमध्ये विम्बल्डन मध्ये बारबोरा, बारा बोळेचे नाही, बारबोरा क्रोचिकोवा, चेक प्रजासत्ताक. एवढं लक्षात ठेवायचं. आता पुढे नीती आयोग बघा एक जानेवारी दोन हजार पंधराला. आता नीती आयोग पूर्वी काय होता? नियोजन आयोग, पंधरा मार्च एकोणीसशे पन्नास. आता बघा नीती आयोगाची स्थापना एक जानेवारी दोन हजार पंधरा. अध्यक्ष कोण असतात? जे देशाचे पंतप्रधान असतात ते अध्यक्ष. उपाध्यक्ष कोण? सुमन बेरी. सीईओ कोण आहेत? म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी नीती आयोगाचे बी व्ही आर सुब्रमण्यम. बावीसाव्या कायदा आयोग किंवा विधी आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? ऋतुराज अवस्थी. तेविसावा विधी आयोग स्थापन केलाय, परंतु त्याचे अध्यक्ष काय म्हणजे अजून स्थापन म्हणजे अपॉइंट केलेले नाहीत. इंटेलिजन्स ब्युरो आयबी चे संचालक तपन डेका. सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष अशोक कुमार माथुर. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये महिला किती निवडून आल्या? तर बावीस आल्या. किती आल्या? बावीस. लोकसभेमध्ये किती? चौऱ्याहत्तर आल्या. किती आल्या? चौऱ्याहत्तर. आता स्टेट बँक ऑफ इंडिया एकोणीशे पंचावन्न ला स्थापना आहे बघा. स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे एसबीआय चे प्रमुख कोण आहेत? छल्ला श्रीनिवासलू शेट्टी. आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे चौथे महिला धोरणाची अंमलबजावणी सुरू झाली. म्हणजे दोन हजार चोवीस ला चौथं, तर एकोणीशे चौऱ्याण्णव ला पहिलं. ठीक आहे. मराठी भाषा विद्यापीठ कुठं आहे? रिद्धपूर, अमरावती. पहिले कुलगुरू कोण आहेत? डॉक्टर अविनाश आवलगावकर. डॉक्टर अविनाश आवलगावकर. अशा प्रकारे मी अजून माहिती जास्त टाकण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आहेत. लावा ताकद, व्हा पाऊल व्हा पोलीस, सुट्टी नाही. जय शिवराय.